K N H News twenty-four.
दोन गटांमध्ये गँगवार गोळीबार, एक ठार तर एक गंभीर जखमी. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नेमकी चालले तरी काय? अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथे दोन गटांमध्ये गँगवार व झालेल्या गोळीबारामध्ये एक ठार तर एक जखमी झाल्याची घटना घडली असून यामुळे जिल्ह्यासह परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. घोडेगाव येथे आज गुरुवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास जुन्या वादातून दोन गटांमध्ये वाद होऊन गोळीबार झाला असून झालेल्या या गोळीबारामध्ये नितीन शिरसाट हे ठार झाले असून सूरज फुलमाळी हे गंभीर जखमी झाले आहे. सायंकाळच्या सुमारास झालेल्या या गँगवारमध्ये दोन गट आमनेसामने आले व त्यातून गोळीबार झाल्याचे वृत्त मिळते. जखमींना प्रथम अहिल्यानगर शहरातील साईदीप हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले असता नितीन शिरसाट हे ठार झाल्याची माहिती मिळते. तसेच हॉस्पिटलमध्ये देखील दोन्ही गटाचे समर्थक आमनेसामने आल्याने मोठा राडा पाहावयास मिळाला. हॉस्पिटल सुरक्षा रक्षकांनी परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला, पण वेळीच पोलीस फौजफाटा दाखल झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला व परिस्थिती नियंत्रणात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जगदीश भांबळ, सायबर शाखेचे सागर डिकले यांच्यासह मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. पण गोळीबार करण्यात आला तो जुना वाद की आणखी काही, हे कारण अद्याप अस्पष्ट असून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ही वाढती गुन्हेगारी हा एक चिंतेचा विषय बनला असून गुन्हेगारांना कायद्याची भीती व पोलीस यंत्रणेचा वचक राहिला नाही यावरून स्पष्ट होते. K N H news twenty फोरसाठी प्रवीण गायकवाड, अहिल्यानगर.
जे आहे ते एक वादावादी झाली आणि त्याच्यातून फायरिंगची घटना घडलेली आहे. यामध्ये नितीन शिरसाट जे आहे तर त्याचा मृत्यू झालेला आहे आणि सूरज फुलमाळी जो आहे तर तो जखमी आहे. यामध्ये आणखी दोन संशय जे आहेत की जे त्यावेळी म्हणजे ज्यांच्याबद्दल एक सस्पेक्टेड आहे तर त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि पुढील तपास करत आहोत.
सर, कशावरून हा राडा घडला, काही प्राथमिक माहिती?
नाही, प्राथमिक माहिती म्हणजे कुठलं कारण समजून येत नाही, परंतु त्यांचे आपसातले जे काही जुने वाद आहेत तर त्यांच्यातून झालेलं आहे अशी प्राथमिक माहिती आहे.
सर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये.